तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की दिनांक 8 ते 14 शिवमहापुराण कथा चालू आहे चाकरवाडीला. त्या दृष्टीने बसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तथापि Beed बस स्थानकात जी महिलांची प्रवासी गर्दी वाढलेली आहे ती लक्षात घेता आमचं महिलांकरता जास्तीत जास्त गाड्या सोडण्याचं नियोजन आहे आणि ते आम्ही गाड्या सोडत आहे. प्रवासी महिलांची प्रवासी गर्दी बघून सगळ्या गाड्या सोडण्यात येत आहे. कोणत्याही पद्धतीने गैरसोय होणार नाही या दृष्टीने आम्ही खबरदारी घेत आहोत.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये अनेक समस्या आहेत. प्रवाशांना बसण्यासाठी जागा नाही, पिण्यासाठी पाणी नाही. त्याचबरोबर प्रवासी आले तर त्यांच्या सुरक्षेची हमी नाही. कारण या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून चोरीच्या घटना घडल्या, पैशाच्या चोरीच्या घटना घडल्या, दागदागिन्याच्या घटना घडल्या. तर आता पाहिलं गेलं तर बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये प्रचंड गर्दी प्रवाशांची पाहायला मिळते. कारण Beed जिल्ह्यातील चाकरवाडी या ठिकाणी शिवमहापुराण कथा आहे आणि त्या कथेला Beed शहरातून असंख्य भाविभक्त जे काही महिला आहेत त्या चाकरवाडीकडे जाण्यासाठी या बीडच्या बसस्थानकात गर्दी केली पाहायला मिळते आहे. मात्र Beed ST महामंडळ असेल, विभाग प्रमुख असतील, DC असतील, यांचं कुठलंही नियोजन नाही. कारण या ठिकाणी कुठली सुरक्षा नाही, गार्ड नाही. त्याचबरोबर प्रवाशांना व्यवस्थित बसवलं जात नाही. एका बसमध्ये किमान 80-80 प्रवासी बसवले जातात आणि ST चालक असतील, वाहक असतील, यांनासुद्धा कुठलाच सुरक्षा पुरवण्यासाठी शासनाकडनं कुठलीच योजना सुद्धा किंवा इतर उपाययोजना सुद्धा केलेली पाहायला मिळत नाही. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर हेच आहे बीडचं बसस्थानक आणि याच परिसरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत गेली 4-5 दिवसापासून अशीच प्रचंड गर्दी सध्याला पाहायला मिळते आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.